प्रचंड वाहतुकीचा ताण असलेल्या मिरज तासगाव मार्गावरील रसूलवाडी कौलापूर हद्दीत स्वयंभू गणेश मंदिरानजीकच्या अमित खत कारखान्यासमोर भर रस्त्यात भला मोठा भगदाड पडल्याने हा रस्ता प्रवाशांसाठी जणू मृत्यूचा सापळाच बनलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कोल्हापूरकडे वर्ग झाल्याने आता या रस्त्याला कुणी वालीच नसल्याचं चित्र आहे. हा रस्ता बारामती संकेश्वर महामार्ग अंतर्गत विकसित करणार असल्याची घोषणा केंद्र सरकारतर्फे करण्यात आली होती. या रस्त्याच्या कामाचा मंजूर असलेला उल्लेख माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यालयात दिसून येत होता. मात्र घोषणा होऊन काही वर्ष उलटली तरी या रस्त्याकडे लक्ष द्यायला संबंधित यंत्रणेला वेळ नसल्याचं दिसून येत आहे. मिरज तासगाव मार्गावर प्रचंड वाहतूक वाढली आहे. कर्नाटक तसेच रत्नागिरी नागपूर महामार्गाला जोडणारा हा रस्ता सांगली जिल्ह्याच्या उत्तर भागासाठी महत्त्वाचा बनल्याने या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस वाहतूक सुरू असते. मात्र रस्ता अत्यंत तोकडा असल्याने तसेच या रस्त्याची पावसाळ्यात ठेकेदारांच्या भिकारचोटपणामुळे चाळण झाल्याने प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करण्याची परिस्थिती असताना त्यात आता भरीस भर म्हणून नुकताच मानमोडी पाट्याच्या पुढे तासगाव दिशेने जाताना अमित खत कारखान्यासमोर या रस्त्याच्या एका बाजूला खड्डा पडलाय. हा खड्डा 8 ते 10 फुटाचा असल्याने प्रवासी धोकादायक अवस्थेत या रस्त्यावरून प्रवास करत आहेत. गेल्या 4 दिवसात या ठिकाणी अपघाताचे अनेक प्रकार घडले आहेत. त्यात काही जण जायबंदी होऊन वाहनाचंही नुकसान झालंय. मात्र हा प्रकार आता सांगायचा कुणाला असा प्रश्न प्रवासी आणि स्थानिक नागरिकांसमोर निर्माण झाल्याने फक्त या रस्त्यावरील ओढ्यांवर पावसाळी फलक लावण्याचे काम करणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या रस्त्याच्या विकासाकडे आता तरी लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिक व रोज या रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या प्रवाशांमधून व्यक्त होत आहे.